रामकृष्ण हरी आपण श्री नवनाथ कथासार याचे वाचन करत आहोत त्यातील हा अध्याय तीन मारुती व मच्छिंद्रनाथ यांची भेट मच्छिंद्रनाथाचे राज्याकडे गमन मच्छिंद्रनाथ पूर्वेकडच्या जगन्नाथादी तीर्थयात्रा करून सेतूबंद रामेश्वरास गेला तेथे ते मारुती स्नान करून बसणार तोच पाऊस पडू लागल्यामुळे तो आपणास रावाय करता दरडी उकरून गुहा करू लागला हे मारुतीचे कृत्य पाहून मचिंद्रना विस्मय वाटला त्याने मारुतीला म्हटले की मरकटा तू अगदीच मूर्ख आहेस शरीरांच्या संरक्षणाकरिता तू आता सोय करत आहेस अरे पाऊस एकसारखा सपाटून पळत आहे आता तुझे घर केव्हा तयार होईल घरास आग लागल्यानंतर वीर खाणवायस लागावे वी, तद्वत पाऊस पडत असता तू आता घराची तजवीज करतोयस हे काय असे मारुतीला मच्छिंद्रनाथाने म्हटल्यानंतर तू असा चतुर दिसतोस तो कोण आहेस म्हणून मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारले तेव्हा मी जती आहे व मला मच्छिंद्र म्हणतात असे त्याने उत्तर दिले त्यावर तुला जती जत्या असे लोक कोणत्या अर्थाने म्हणतात असे मारुतीने मच्छिंद्रनाथास विचारले तेव्हा माझा शक्तिप्रताप पाहून लोक मला जती म्हणतात असे त्याने उत्तर दिले त्यावेळेस मारुती म्हणाला आजपर्यंत आम्ही एक हनुमंत जती आहे असे ऐकत होतो असे असता तुम्ही एक नवीनच जती एकाएकी उत्पन्न झालात पण आता ते कसेही असू मी काही दिवस मारुतीच्या शेजारी होतो यास्तव त्याच्या कलेचा हजारावा हिस्सा माझ्या अंगी महान प्रयासाने आला आहे तो मी या समयी तुला दाखवितो त्याचे तु। निवारण कसे करावे ते तू मला दाखव नाहीतर जती हे नाव तू टाकून दे याप्रमाणे मारुतीने मच्छिंद्रनाथास किंचित लावून म्हटल्यानंतर त्याने उत्तर दिले की तू मला कोणती कला दाखवीत आहेस ती दाखव तिचे निवारण श्री गुरुनाथ करील हे ऐकून मारुष्य अत्यंत राग आला मग तो लागलीच उड्डाण करून एकीकडे गेला आणि विशाल रूप धारण धरून त्याने मच्छाना न कळू देता अचानक त्यांच्या अंगावर सात पर्वत उचलून फेकले ते आकाश मार्गाने ढगाप्रमाणे येत आहेत हे मच्छिंद्रनाथाच्या लक्षात येऊन स्थिर स्थिर असे त्याने वात प्रेरक मंत्र शक्तीच्या योगाने ते पर्वत जागच्या जागी आडकवून ठेवले पुढे मारुती एकावर एक असे शेकडो पर्वत नातावर टाकीतच होता पण त्याने त्या एकाच मंत्राच्या शक्तीने ते सर्व पर्वत तिथल्या तिथेच खिळवून टाकले हे पाहून मारुती रागाने प्रलय काळाच्या अग्निप्रमाणे भडकवून गेला व एक मोठा पर्वत उचलून तो मस्तकावर घेऊन तो फेकून देण्याच्या बेतात आहे तोच मच्छिंद्रनाथाने पाहिली मग नाथाने समुद्राचे पाणी घेऊन वायू आकर्षण मंत्र म्हणून जोराने ते मारुतीच्या अंगावर शिंपडले आणि त्याला तिथल्या तिथेच जशाच्या तसा खिळवून टाकिला त्यावेळी त्याचे चलनवलन बंद झाले मारुतीने वर हात करून मस्तकावर पर्वत धरून ठेविला फता तो तसाच राहिला ते पाहून वायूने आपल्या पुत्रास म्हणजे मारुतीस पोटास धरले नंतर त्यास या संकटातून सोडविण्याकरता वायूने मच्छंद्रनाथास विनंती केली ती नाथाने मान्य करून पुन्हा उदक मंत्रून मंत्र शिपडले तेने करून पर्वत जिथल्या तिथे गेला व मारुतीही पूर्वस्थितीवर आला नंतर मारुतीने जवळ जाऊन धन्य धन्य म्हणून नाथास शाबासकी दिली इतक्यात वायूने वायूने मारुतीला म्हटले की बाबा मारुती तुझे या सिद्धांतापुढे या सिद्धापुढे काही चालवायचे नाही याने तुला व मला बांधून टाकून अगदी दुर्बल करून टाकिले याची शक्ती अघटित आहे तू कदाचित मला असे म्हणशील की तुम्ही आपल्या तोंडाने त्याच्या मंत्राच्या सामर्थ्याची प्रोढी वर्णन करून दाखविता तर माझी शक्ती ईश्वराच्या हातात आहे आणि याने आपल्या भक्तीच्या जोराने सकल दैवते आपली ताबेत करून ठेवली आहेत नंतर मच्छिंद्रनाथ वायूच्या व वा मारुतीचा पाया पडला आणि आपणाशी सकत्वाने वागण्याकरिता त्याने त्यांची प्रार्थना केली तेव्हा ते दोघे नाथास प्रसन्नचिताने म्हणाले की तुझ्या कार्याकरिता आम्ही उभयता झटून तुला सर्व प्रकारे सहाय्य करू व पाहिजे तसे करून तुला सुख देऊ असे प्रफुल्लित मनाने बोलून आता आपण जती आहो असे तू खुशाल सांगत जा असे मारुतीने वरदान दिले त्यावेळेस मच्छिंद्रनाथाने मारुतीला विचारले की मी जती या नावाने विख्यात होईन हे तर ठीकच आहे पण माझ्या मनात एक शंका आली आहे तिची आपण निवृत्ती करावी कोणती शंका आली आहे असे मारुतीने विचारल्यावर त्याने सांगितले की तू त्रि त्रिकाळ ज्ञानी आहेस असे असता माझ्याशी विनाकारण विंतंड वाद कशासाठी केलास तुझी माझी नागाश्वरात्वाच्या झाडाखाली पूर्वीच भेट झाली होती त्यावेळेस साबरी विद्येचे मजकडून कवित्व करून तू मला वरदान दिले आहेस असे असता हा बखेडा का उत्पन्न केलास हे ऐकून मारुतीने मच्छिंद्रनाथाचे असे समाधान केले की जेव्हा तू समुद्र स्नान करीत होतास त्यावेळेस मी तुला वळखल्यावरून तुझ्या जवळ आलो तू कवी नारायणाचा अवतार आहेस व मत्सीच्या पोटी जन्म घेतलास हे पक्के ठाऊक होते परंतु माझ्या मनात अशी कल्पना आली की नागेश्वरत्वाच्या वृक्षाखाली देवानी जे अभिवचन तुला दिले त्या वरप्रदानाचे सामर्थ्य कितपत आहे हे आपण एकदा पहावे शिवाय यापुढे तुला आणखीन पुष्कळ प्रसंगामधून पार पाड पडवायचे आहे म्हणून तू हिम्मत करून पुढे कितपत टिकाव धरशील याचीही आजमावास मला अशा रीतीने पाहता आला असो नंतर मारुती म्हणाला तू आता येथून स्त्री राज्यात जा आणि तेथे खुशाल आयश आराम कर तुझी भेट झाली हे एक फारच चांगले झाले तुझ्या हातून माझ्या मस्तकावरचा भार उतरला जाईल मग असे कोणते वजे तुझवर पडले आहे म्हणून मच्छिंद्रनाथाने विचारल्यानंतर मारुतीने मुळारंभापासून सर्व कच्चा मजकूर त्यास सांगितला मारुती म्हणाला योगेश्वरा लंकेच्या रावणास जीवे मारून रामचंद्र सितेश घेऊन आयोदेश येत असता तिच्या मनात आले की मारुती निसंशय रामाचा पक्का दास आहे यास्तव आपल्या हातून त्याचे होईल तितके कल्याण करावे म्हणजे याचे लग्न करून देऊन संपत्ती संतती सर्व अनुकूल करून देऊन सर्व सुखसंपन्न करावे स्त्री वाचून संसारात सुख नाही तर ती करून देऊन याचकडून सर्व संस्वार करावा परंतु हा ब्रह्मचारी असल्याने माझे भाषण मान्य करील की नाही असा संशय तिच्या मनात आला मग तिने मला ग्रस्त आश्रमी करण्याकरिता व मला वचनात गोवून टाकण्यासाठी आपल्याजवळ बोलविले व ममतेने माझ्या तोंडावरून हात फिरविला नंतर सीतामाता मला म्हणाली बा मारुती तू तिन्ही लोकांमध्ये धन्य आहेस माझे एक तुझ्याजवळ मागणी आहे ते तू देशील तर फारच उत्तम होईल मी सांगेन ते माझे वचन तू सहसा नाकबूल करणार नाहीस अशा प्रकारचे सीतेचे भाषण ऐकून मला संतोष वाटला मग कोणते काम आहे असे मी तिला विचारले परंतु मी आपले वचन दिल्या वाचून ते आपला हेतू मला कळविना असे पाहून मी तिला वचन देऊन तिची आज्ञा मान्य करण्याचे मनापासून कबूल केले तेव्हा मी लग्न करून आश्रम पत्कारावा आणि संसार करून सुख भोगावे असा भाव दाखवून असे करण्याविषयी तिने मला भारी भीड घातली तेव्हा मी महत संकटात पडलो व खिन्नवदन होऊन उगीच बसून राहिलो तेव्हा तिने रागाने मजकडे पाहिले व मला सांगितले की तू अगदी दिलगिर होऊ नको स्त्री राज्यातल्या सर्व स्त्रिया तुझ्याच आहेत परंतु यातील मक्की अशी आहे की तुला व मला चार चौघडी जन्म घ्यावायचा असतो मी व रामाने नव्याण्णव वेळा घेतला तू तूही नव्याण्णवा मारुती आहेस व त्याप्रमाणे लंकादिसही नव्याण्णवा होई त्यास मारून आल्यानंतर तुला स्त्रीराज्यात जावे लागेल तो येऊ घडून आला या वास्तव समयास अनुसरून वाग याप्रमाणे रामचंद्राने मला सांगितल्यानंतर मी राज्यात गेलो त्यावेळी त्या ठिकाणी त्या मैनाकिनी नावाची राणी राज्य करीत होती पृथ्वीच्या अन्य भागावर मनुष्य पशु पक्षी आदी करून सर्व स्त्री पुरुष एके ठिकाणी नांदताने रममान होतात असे तिच्या ऐकिवत आले होते ही कल्पना मनात उद्वताच तिच्या अंगाची लाई लाई होऊन गेली मग प्रत्यक्षे मारुतीचा संघ घडावा म्हणून ती अनुष्ठान करू लागली आपल्या शरीराचे मांस तोडून तिने अग्निकुंडात माझ्या नावाने आयुती दिल्या असे अनुष्ठान तिने बारा वर्षापर्यंत केले त्यामुळे तिच्या अंगावरचे सारे मांस संपले तरीही तिचा निश्चय ढळेना असे पाहून मी तिला प्रसन्न झालो त्यावेळी ती माझ्या पाया पडून मनोर मनोरत्त पूर्ण करण्याकरिता विनंती करू लागली तेव्हा तुझा कोणता हेतू आहे म्हणून मी तिला विचारले तेव्हा ती मला म्हणाली की मारुती तुझ्या भूकारापासून येथील सर्व स्त्रिया गर्भिणी राहतात या वास्तव तू येथील स्त्रियांचा प्राणनाथ ठरतोस तेणेकरून सर्वांना सुख होते परंतु माझ्या मनात तुझ्याशी प्रत्यक्ष मैथून करावे असे आहे ही माझी इच्छा तू पूर्ण कर मैथुनाची पद्धत तिन्ही लोकात चालत असता तो प्रसंग आम्हा स्वप्नात सुद्धा नसावा अशी आमच्या कर्माची स्थिती आहे तर तू ते सुख आम्हास प्रत्यक्ष दे असा तिने आपला अभिप्राय मला सांगितला नंतर मी तिला सांगितले की ब्रह्मचर्य व्रत मी कडक पाळतो असा माझा डंका सर्वत्र गाजत आहे या वास्तव ही गोष्ट माझ्याकडून घडवायची नाही आता तुझे मनोरत्त पूर्ण करण्याकरिता मच्छिंद्रनाथ येतील तो तुझ्या मर्जीनुरूप वागेल तो मच्छिंद्रनाथ साक्षात कवी नारायणाचा अवतार होय त्याचपासून तुला तुझ्या तपाची फलप्राप्ती होईल अशा युक्तीच्या मार्गाने मी तिचे शांतवन केले तो योग आज घडून आला तर तू तिकडे जाऊन तिचे मनोरथ पूर्ण कर मारुतीचे असे भाषण ऐकून मच्छिंद्रनाथाने सांगितले की मीही उर्धोरेताच आहे म्हणून मला हे कार्य सांगून का उपयोग आहे माझ्या ब्रह्मचार्याचा मात्र आशाने समळ नाश होईल व जगात दुलौकिक होईल म्हणून हे कुकर्म मला सांगू नये तशात स्त्रीसंघ हे अपकृतीचे भांडार होय म्हणून ही गोष्ट करावी असे माझ्या मनात येत नाही अशा प्रकारचे मच्छिंद्रनाथाचे भाषण ऐकून मारुतीने त्यास सांगितले की ही अनादा अनादिकालापासून रहाटी चालत आली आहे म्हणून भोग भोगल्याचा दोष नाही जसे नव्याण्णव मारुती तसेच नव्याण्णव मच्छिंद्रनाथ असा क्रम चालत आला आहे तुझ्या पोटी मीननाथ म्हणून पुत्र होईल त्याची सूर्यासारखी कृती प्रगट होईल असे मारुतीने त्यास सांगून त्याचे मन वळवून घेतले मग मारुतीच्या म्हणण्यास मान देऊन मच्छिंद्रनाथ राज्यात जाण्यास कबूल झाला व एकमेकास नमस्कार करून ते दोघेजण मार्गस्थ झाले रामकृष्ण हरी